Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरण महाराष्ट्रात 2 महिन्याआधी खूप गाजलं, कारण वैष्णवीच्या आधीही बऱ्याच मुली, विवाहित मुली ह्या हुंडाबळी गेलेल्या आहेत, सासरच्या अत्याचाराला बळी पडलेले आहेत. वैष्णवीला जाऊन 2 महिने झाले आणि आता 2 महिन्यात अजून बऱ्याच सुना सासरच्या अत्याचाराला बळी पडलेल्या आहेत. मात्र वैष्णवीचं हे सासर राजघराणं, राजकर्त घराणं असल्यामुळे ते चर्चेत आलं आणि अशा बऱ्याच मुली, विवाहित मुली ह्या अत्याचाराला बळी पडत आहेत. त्यामुळे आणि त्यातल्या त्यात तिची ननद करिश्मा हगवणे हिच्या अत्याचारामुळे हे प्रकरण खूप गाजलं, कारण ननद आणि सासू ह्या दोघींनी वैष्णवीचा खूप छळ केला अतोनात, म्हणून इथे हे प्रकरण जास्तच गाजलेलं आहे महाराष्ट्रात. कारण एक सून नाही, दोन्ही सुना हगवणेच्या ह्या अत्याचारित आहेत सासरच्या जाचामुळे. त्यामुळे दोघीही, मयुरी जगताप ही घर सोडून गेलेली आहे माहेरी आणि वैष्णवीने शेवटी आत्महत्या केली. अत्याचार जास्त झाल्यामुळे तिला सहन झालं नाही आणि तिने आत्महत्या केली. कारण मयुरीला तिचा नवरा थोड्याफार साथ द्यायचा, मात्र वैष्णवीचा नवरा आई आणि बहिणीच्या हातामध्ये होता, म्हणून तो वैष्णवीला त्याने काही साथ दिली नाही आणि शेवटी वैष्णवीने आत्महत्या केली. त्यामुळे ननद ही व्यक्तिरेखा खूप मलिन झालेली आहे. आधीच नंदेला ननद म्हटली की लोक खूप नावे ठेवतात, भीतात, हिची ननद अशी तशी. आणि शेवट करिश्मा ह्या नंदेने खूप अत्याचार केला आणि ही पण हायलाईट झाली आणि हिच्यामुळे तिचा बळी गेला एका मुलीचा.